रविवारी नालासोपारा पूर्वेच्या पेल्हार पोलीस ठाण्याच्या हद्दीत मुंबई पोलिसांनी धाड टाकून अंमली पदार्थांच्या कारखान्यावर कारवाई केली होती. पेल्हार पोलीस ठाण्यापासून अवघ्या काही अंतरावर हा प्रकार सुरू असूनही येथील पोलीस अनभिज्ञ होते. या प्रकरणी आता पोलीस आयुक्तांनी थेट वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र वनकोटी यांच्यावरच निलंबनाची कारवाई केली आहे. नालासोपारा पूर्वेच्या पेल्हार येथील रशीद कंपाऊंड परिसरात छुप्या मार्गाने मेफेड्रोन एम डी अंमली पदार्थाची निर्मिती करणारा कारखाना चालवला जात होता. याची माहिती अंमली पदार्थाच्या गुन्ह्याच्या तपासादरम्यान मुंबई पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार रविवारी परिमंडळ सहाय्यक पथकाने नालासोपाऱ्यात कारखान्यावर छापा टाकून साडे तेरा कोटी रुपयांचे मेफेड्रोन अंमली जप्त करून या प्रकरणी पाच जणांना अटक केली होती. मुंबई पोलिसांनी केलेल्या कारवाईमुळे त्याचे पडसाद सर्वत्र उमटले. ज्या भागात अंमली पदार्थाचा कारखाना सुरू होता तो पेल्हार पोलीस ठाण्यापासून दोनशे ते तीनशे मीटर अंतरावर सुरू होता. अगदी पोलीस ठाण्याच्या जवळच अंमली पदार्थ निर्मिती आणि तस्करीचे प्रकार सुरू असूनही पोलीस यापासून अनभिज्ञ होते. त्यामुळे पेल्हार पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्न उपस्थित करण्यात येत आहेत. सोमवारी अखेर मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त निकेत कौशिक यांनी थेट पेल्हार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र वनकोटी यांच्यावरच निलंबनाची कारवाई केली आहे. त्याबाबतचे आदेश त्यांनी जारी केले आहे. त्यांच्या अंतर्गत दुय्यम अधिकारी, बीट अधिकारी, गुन्हे शोध पथक हे थेट कार्यरत असताना देखील त्यांनी हाताखालील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना परिणामकारक गस्त घालणे, त्यांच्याकडून गोपनीय माहिती मिळवणे, अवैध व्यवसायांवर कारवाई करणे यामध्ये अक्षम्य हलगर्जीपणा केल्याचा ठपका ठेवत ही निलंबनाची कारवाई केली आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.